मजा करत असतात, कोण गावाला गेलेला असतो. पण अशा दिवसांच्या एकतीस डिसेंबर म्हणजे आमचा हा आमच्या आयुष्यातील कदाचित काळा दिवस म्हणालात तरी चालेल. म्हणजे काय, आम्हाला कधी मजा करायला भेटत नाही, कायच नाही. म्हणजे लोकांना लोकांना आम्हाला जेवण बनवून द्यायचं असतं, नवीन नवीन काय ना काहीतरी टेस्टी चकना बिकना भरपूर काय काय जेवण असतं. आम्हाला कधीच असं अं, काम करताना किंवा थर्टी फर्स्टच्या दिवशी आम्हाला आराम असेल असं कधीच नसतं. तर थर्टी फर्स्ट हा आमचा पूर्ण बिझी जातो. तर तुम्हाला दाखवतो, हे बघा, असे पूर्ण काम चालू आहे आपल्या थर्टी फर्स्टला. फुल भरपूर ऑर्डर आहेत, त्याच्यामुळे सगळी गडबड आहे. तर अ, आपण तुमच्यामध्ये येऊ नाही शकत किंवा आपण तुम्हाला जॉईन नाही करू शकत, त्याबद्दल राग रुसवा नसावा. थर्टी फर्स्टच्या दिवशी सगळ्यांनी अ, नक्की अ, मजा करा, आनंद लुटा एकदम. आणि जास्त काय बोलणार नाही. तर कसं असतं, प्रत्येकाला आपल्या आयुष्यात अ, वेळ पण महत्त्वाचा असतो, मजा पण महत्त्वाची असते, आनंद दुःख हे आपण बघतच आलेलो असतो. त्यामुळे आता सध्या आपण कामात आहोत, काम करतोय. वो बिल गिर रहा है आंटी, वो बिल चिपकाओ, नहीं तो एक ऑर्डर कम हो जाएगा उसमें से. ला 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 ला.
मम्मी का शेड देख.
रुको जाओ. ला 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 ला. ये आपका एक किलो का? तर मित्रांनो, थर्टी फर्स्टच्या दिवशी सगळेजण मजा करत असतात. अ, तर आम्ही असं कामावरती जेवण बनवत असतो. आता आम्ही चिकनची ऑर्डर जास्त आहे आपल्याकडे, तर आपण चिकन वगैरे सगळं बनवत असतो. तर तर सध्या अ, बघू शकता इथं खूप बिझी चाललंय आपलं काम आणि जाम ऑर्डर आहेत, तर त्याच्यामुळे सगळी गडबड आहे. अ, कोण आपल्याला कुठून पाहतायत हे कमेंट करून नक्की सांगा. तुमचं नाव वगैरे सांगू शकता, आपण सांगू शकता, आपल्याला बरं वाटेल की आपल्याजवळ तुम्ही लाईव्हला येता, बघता, बोलता. जाम काम असतं थर्टी फर्स्टच्या दिवशी. तुम्ही जर सगळे मजा करत असाल, आम्ही पण मिस करतो तो दिवस. पण थर्टी फर्स्ट हा दिवस आमच्या आयुष्यातील काळा दिवस असू शकतो, कारण जाम म्हणजे जाम ऑर्डर असतात, काम भरपूर असतं, अं, कंटाळा आलाय. तर आता आपण ऑफलाईन जाऊया आणि दुसरा काम करायला घेऊया. चला.
मनी नाही भावनी देवा मला पाव, मनी नाही भावनी देवा मला पाव, देव अशानी पावायचा नाही रे, देव अशानी पावायचा नाही रे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. जय जय रामकृष्ण हरी. चला बाय बाय. अभी आएगा.